अठ्ठावीस रुपये. अच्छा मला अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये झाले का? अठ्ठावीस रुपये महेश. सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, तीन हजार, तीन हजार, तीन हजार यांना तो करशे.
शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये लाल कांदा नवीन आणि पांढरा कांदा, सफेद कांदा या दोन्ही कांद्याचे बाजारभाव मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. व्हिडिओ थोडा वेगळा आहे, दररोज आपण लाईव्ह व्हिडिओ बनवत असतो, पण आज खूप दिवसांनी साधा व्हिडिओ मी बनवून टाकत आहे. आता तुम्ही हा जो कांदा बघत आहात हातामध्ये, हा आता पहिल्यांदा आपण उन्हाळी कांदा आहे. पहिला उन्हाळी कांद्याचा बाजारभाव मी तुम्हाला सांगतो. आज सोलापूर मार्केटमध्ये काय गेला, कसा गेला, एक नंबर क्वालिटी, सरासरी कांदा क्वालिटी कसा गेला उन्हाळी कांद्याचा. त्याच्यानंतरनं तुम्हाला लाल कांद्याचा लिलाव दाखवतो, नंतरनं पांढऱ्या कांद्याचा लिलाव सांगतो. व्हिडिओ पूर्ण बघा. तर आज आहे अठ्ठावीस. टोटल सोलापूर मार्केटमध्ये दीडशे गाड्यांची आवक आली होती, त्यामध्ये आठ गाड्या ह्या सफेद गाड्या होत्या. आज उन्हाळी कांद्याचा बाजारभाव आपल्याला कालच्याप्रमाणे स्थिर आहे म्हणायला हरकत नाही. उन्हाळी कांदा आपल्याला बावीस रुपये ते पंचवीस रुपयेपर्यंत काही वक्कल बघायला भेटले होते. काही म्हणतोय लक्षात घ्या, काही वक्कल बावीस ते पंचवीस रुपयेपर्यंत बघायला भेटले होते आणि एक नंबर कांदा अठरा रुपयेपासून बावीस रुपयेपर्यंत बघायला भेटला होता. तर शेतकरी मित्रांनो, आता बघूया हा नवीन कांदा आहे. नवीन कांदा आज सोलापूर मार्केटमध्ये लाईव्हमध्ये असताना मला जायला भेटलं नाही नवीन लाल कांद्याकडं, पण आज हा जो कांदा तुम्ही बघत आहात क्वालिटी कांदा होता, नवीन होता, साईज थोडा चांगला होता. तर साडेबारा रुपये ते चौदा रुपयेपर्यंत असा एक नंबर नवीन कांद्याला एक नंबर बाजारभाव दिसून आला. बाकी आठ आठ रुपये नऊ रुपये असा बाजारभाव नवीन कांद्याला दिसून आला. आता शेतकरी मित्रांनो, आपण पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव बघूया.
अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये झाले का? अठ्ठावीस रुपये महेश. ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंधरा, सोलह, सतरा, अठरा, दो हजार दो हजार एकवीस, साडे दो हजार रुपये, दो हजार रुपये, दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार रुपये, दो हजार झाले का? दो हजार रुपये, दो हजार, दो हजार, दो हजार. निलाव चालू, तुम्ही या इथं. दो हजार रुपये, पचास, दो हजार पचास, दो हजार पचास, दो हजार पचास रुपये, दो हे भाडे, दो हजार पचास झाले का? दो हजार पचास, दो हजार पचास, एकवीस, एकवीस सौ झाले का? एकवीस सौ रुपये, एकवीस सौ रुपये.
एकवीस रुपये फायनल गेलेला आहे. आता दुसरा वक्कल बघूया.
पचास, एकतीस, साडे एकतीस.
आता तो आधीचा वक्कल एकवीस रुपये गेला होता, हा दुसरा वक्कलमधला लिलाव चालू आहे. हा तीन हजार रुपयाच्या पुढे लिलाव चालू आहे. आवाज येतोय का? व्यवस्थित ऐका.
बत्तीस सौ बत्तीस सौ रुपये, बत्तीस सौ, बत्तीस सौ रुपये, साडे बत्तीस, चौतीस, माले माले पस्तीसशे अरे पंधरा साडे पंधरा.
तर शेतकरी मित्रांनो, सफेद पांढरा कांदा एक लॉट पस्तीसशे पन्नास रुपये, म्हणजे क्वचित लॉट हे आपल्याला तीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये दिसलेत आणि बाजारभाव आपल्याला पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपयेपर्यंत बाजारभाव दिसून आला. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, असेच व्हिडिओ बनवायचे.